बीआरएस पार्टीच्या सोलापूर शहर आणि जिल्हा कार्यकर्त्यांची बैठक शनिवारी सायंकाळी पार्टीच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडली.
बीआरएस पार्टीच्या सोलापूर शहर आणि जिल्हा कार्यकर्त्यांची बैठक पार्टीच्या कार्यालयात जिल्हा समन्वयक माऊली जवळेकर, शहर अध्यक्ष दशरथ गोप, ज्येष्ठ नेते नागेश वल्याळ, दक्षिण मतदारसंघाचे नेते सचिन सोनटक्के, बार्शी तालुका समन्वयक संतोष बोरा, मोहोळ तालुक्याचे उमाटे, माजी नगरसेवक संतोष भोसले, उद्योजक जयंत होले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. प्रारंभी माजी खासदार धर्मण्णा सादुल, पार्टीचे कार्यकर्ते स्वर्गीय शिवशंकर मरगल यांच्या निधनानंतर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून बैठकीस प्रारंभ करण्यात आला. बैठकीचं प्रास्ताविक ज्येष्ठ नेते नागेश वल्याळ यांनी केलं. याप्रसंगी जिल्हा समन्वयक माऊली जवळेकर, संतोष बोरा यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या बैठकीत अनिल बर्वे, सागर कोळी, गणेश खंडाळकर, प्रशांत वायकसकर, मनीष गायकवाड, पाटसकर, अमृत दत्त चिन्नी आदींनी सूचना मांडल्या. बैठकीचा समारोप करताना शहर अध्यक्ष दशरथ गोप यांनी सर्वांच्या सूचना आणि मतांची दखल घेत आपण सर्वांनी लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागावं, लवकरच शहर ग्रामीण पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करणार आहोत असं स्पष्ट केलं. या बैठकीसाठी शहानवाज शेख, आनंद सिंगराल, श्रीधर चिट्ट्याल, प्रकाश मरगल, भास्कर पसूल, श्रीनिवास गड्डम, विश्वनाथ मेरगू, विजय गुल्लापल्ली यांची उपस्थिती होती. बैठकीच्या यशस्वीतेसाठी संदीप वल्याळ, सुकुमार सिद्धम, व्यंकटेश मंजुळे, श्रीनिवास नंदाल, श्रीनिवास जक्कन, तिम्मप्पा गडगी, गौतम संगा आदींनी परिश्रम घेतले.